कर्णपुत्र आणि अस्त्र या कादंबरीच्या निमित्ताने लेखक मनोज अंबिके यांच्याशी खास संवाद. तसंच खारूताईचे जंगल आणि इतर गोष्टी या पुस्तकाविषयी सांगतायत लेखक डॉक्टर कैलास दौंड. पहा आनंदाचे पान आज दुपारी अडीच वाजता फक्त एबीपी माझावर.
यानंतर आज दुसरं पुस्तक आहे खास बालगोपालांसाठी. एका ग्रामीण भागातील शिक्षकाने लिहिलेलं खारूताईचं जंगल आणि इतर गोष्टी हे ते पुस्तक आहे. लेखक कैलास दौंड यांच्याकडूनच ऐकूया त्यांनी लिहिलेल्या या पुस्तकाविषयी.
हे खारुताईचं जंगल आणि इतर गोष्टी हे पुस्तक लिहिताना माझ्या मनामध्ये असा एक प्रश्न होता की माणसं वृक्षारोपण करतात, शाळेत सुद्धा विद्यालयीन स्तरावर सुद्धा विद्यार्थ्यांकडून वृक्षारोपण करून घेतलं जातं, परंतु ही जी निसर्गाची रचना आहे या निसर्गामध्ये जे पशु पक्षी आहेत, छोटे प्राणी आहेत खा खारुताईसारखे, यांचं काय योगदान आहे, तर त्याचा शोध घेण्याचा उद्देश माझ्या मनामध्ये होता. आणि मग निरीक्षण केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की खारुताईसारखे जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, ते निसर्गातील फळं खातात आणि फळं खाल्ल्यानंतर त्यांच्या विष्ठेद्वारे त्या बीजांचा प्रसार होतो आणि नवी झाडं उगतात. मग अशा प्रकारे वेगवेगळे अनुभव देणारं आपण काही कथा विद्यार्थ्यांसाठी लिहूयात असा उद्देश माझ्या मनामध्ये होता खारुताईचं जंगल हे पुस्तक निर्मितीच्या अगोदर, आणि तो या पुस्तकामध्ये मी परिपूर्णरित्या उतरवण्याचा अगदी प्रयत्न केलेला आहे. आता खरं सांगायचं म्हणजे जे मुलांसाठी मी लेखन करतो त्या लेखनामध्ये एक गोष्ट मी आवर्जून ध्यानात घेतलेली आहे, ती म्हणजे आजवरचं जे बालसाहित्य आहे ते बऱ्याच शहरी वाच मुलांच्या वाचनासाठी आहे. अर्थात ते ग्रामीण भागातील मुलांनी वाचलं तरी प्रमाण भाषेत असल्यामुळे त्यांना समजतं, परंतु ग्रामीण भागातलं, खेड्यातलं जे भावविश्व आहे मुलांचं, तिथला जो परिसर आहे तो बालसाहित्यात फारसा येत नाही, म्हणून तो जाणीवपूर्वक आणण्याचा प्रयत्न सुद्धा मी माझ्या लेखनातून करत असतो. पण असं असलं तरी सुद्धा या ज्या बालकथा आहेत खारुताईच्या जंगलमधल्या, या बाराही बालकथा जितक्या ग्रामीण भागातील मुलांना आवडतील तितक्याच त्या शहरातील मुलांना सुद्धा नाविन्यपूर्ण वाटतील आणि ते त्याच्याकडे आकर्षित होतील. म्हणजे दोन्ही वाचक डोळ्यापुढे ठेवून याची रच लेखन केलेलं आहे. मात्र एक ग्रामीण अनुभवांना यामध्ये प्राधान्य आहे. कुठल्याही बालसाहित्य लेखकांना मुलांच्या वयोगटाचा विचार हा केलाच पाहिजे, तसा मी पण करतो. कारण एकदम छोटा वयोगट म्हटलं की ते शिशु गट येतो, त्यासाठी फार बोजड मोठाली वाक्य हे ते चालत नाही. मग आता माझ्या लेखनाचा जो बालसाहित्य लेखनाचा जो गट आहे तो गट साधारणतः अक्षर ओळख असलेला, तिसरी पास झालेला गट आणि आठवी नववीपर्यंतचे मुलं वाचू शकतील एवढा एक बाल आणि किशोर असा वयोगट डोळ्यापुढे ठेवलेला आहे की जी मुलं ह्या गोष्टी वाचू शकतील, त्याच्यावर विचारही करू शकतील, असा एक मधला बालकांचा गट मी अभिप्रेत धरलेला आहे. खारुताईचं जंगल या माझ्या बालकथा संग्रहामध्ये बारा कथा आहेत आणि ह्या बाराही कथा वेगवेगळ्या विषयाला घेऊन आलेल्या आहेत. अर्थात आता बालसाहित्य लिहिताना एक काळ असा होता की मुलांना उपदेश करायचा, उपदेशाचे डोस पाजायचे, त्यांच्यावर संस्कार करायचे, असं ठरवून बालसाहित्य लिहिलं जात होतं. परंतु आता मुलांचं भावविश्व समजून घेणारं, त्यांना आपलं वाटेल असं बालसाहित्य लिहिण्याचा आम्ही प्रयत्न करतो. यामध्ये ज्या बारा बालकथा आहेत त्यामध्ये आता मी आताच म्हटल्याप्रमाणे जे खारुताईचं जंगल होतं त्या खारू मुलांना खेळायला आवडतं. खेळ हा बालकांचा स्थायी भाव आहे. तसं त्या ज्या खारुताई होत्या त्या काय करायच्या की फळं खायच्या आणि फळं खाल्ल्यानंतर त्या फळांच्या बिया चावायच्या, त्यांना कंटाळा यायचा. म्हणून त्या काय करायच्या की त्या बिया टाकून द्यायच्या. मग त्यांनी एक खेळ सुरू केला की ह्या बिया पुरून ठेवायच्या, आपल्याला ज्यावेळेस अन्न मिळणार नाही अशा वेळेस ते आपण काढू आणि पुन्हा खाऊ. परंतु काय झालं की त्यांनी अशा बिया पुरल्या आणि त्यांनी त्यावर काही खून केलेल्या नसायच्या. आणि मग पावसाळ्यात पाऊस येतो जोराचा, पावसाळा चांगला होतो आणि त्या बिया अंकुरून येतात. मग खारुताई त्यांची पिलं हे सगळे पाहतात आणि स्वतः अशीच हसतात, एकमेकाची मस्करी करतात की आपण बिया पुरल्या एकीकडेच होत्या, दुसरीकडे शोधत होतो. पण याच्यातून एक जंगल उभं राहतं आणि जंगल उभं राहिल्यानंतर काही माणसं हे जंगल आम्हीच लावलेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतील असं एका शेतकऱ्याला वाटतं. म्हणून तो एक बोर्ड तयार करतो खारुताईचं जंगल आणि तिथं लावतो की ज्याच्या त्याच्या कामाचं श्रेय ज्याला त्यालाच मिळालं पाहिजे. अशी एक साधीशी छोट्या छोट्या वाक्यात असलेली एक गोष्ट याच्यामध्ये मी लिहिली. अशा छोट्या छोट्या गोष्टी वाचून मुलांना आनंदही येईल, आपल्या परिसरातील आपल्या भावविश्वातीलही वाटतील आणि काहीतरी नाविन्यपूर्ण त्याच्यातून त्यांना मिळेल सुद्धा, याची पुरेपूर दक्षता मी ह्या गोष्टी लिहिताना घेतलेली आहे.
पुस्तकांविषयीच्या या